कल्याण डोंबिवली महापालिका परिक्षेत्रामध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल करणे हा एक जागतिक विक्रम होईल की ज्या महिलेला मी ओळखतही नाही, ती महिला कशी आज तागत मी पाहिली नाही आणि त्या महिलेने माझ्या विरोधात काही समाजकंटक लोकांना हाताशी धरून खोटा गुन्हा जर दाखल केला असेल तर त्याची सत्यता ह्या विभागाचे माननीय उपायुक्त परिमंडळाचे झेंडे साहेब आहेत, ते स्वतः शहानिशा करतीलच, परंतु सदर महिला ही कोणही मी आज तागायत पाहिलेलीच नाही आणि सांगते की डोळा मारला, धक्का मारला, हे एक राजकीय षडयंत्र आहे. ह्या प्रभागामध्ये बरेच लोक इच्छुक आहेत इलेक्शन लढण्यासाठी आणि त्या सर्वांना माहिती जर का इथे मोहन उगले आहे तर इथे आम्ही कदापिही जिंकून येऊ शकत नाही. मग शिखंडीप्रमाणे नथीतून बाण मारायचा आणि मोहन उगलेला या ना त्या प्रकारे बदनाम करायचं, यांना त्या बदनाम करून माझं काय होणार नाही. ह्या प्रभागातील जेवढ्या महिला आहेत, नारी शक्ती आहेत, किमान दोन ते अडीच हजार तीन हजार महिला माझ्याबरोबर असतात, माझ्या शाखेत असतात. त्यामुळे असे एक दोन तुम्ही खोटे गुन्हे दाखल करून मला काही फरक पडत नाही. ही शिवसेनेची शाखा आहे. आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, ते नारी शक्तीचा सन्मान कसा करायचा ते आम्हाला शिकवलेलं आहे. परंतु हे जे काही समाजकंटक आहे इलेक्शनसाठी ज्यांना इच्छा आहे आणि मोहन उगले असेल हे कधी निवडून येणार नाही हे त्यांना माहिती आहे, म्हणून हे षडयंत्र आहे.